अंगारकी संकष्टीनिमित्त मंगळवारी श्री गणेशाचं मनोभावे दर्शन घेण्यासाठी शिरोळ तालुक्यातील गणेशवाडीतील गणपती मंदिरात भाविकांची मोठी गर्दी होती. तब्बल एकवीस वर्षानंतर श्रावण मासात अंगारकी संकष्टीचा योग आलाय. यामुळे पहाटेपासूनच श्रीच्या दर्शनासाठी भाविक येत होते. शिरोळ तालुक्यातील गणेशवाडी येथे पुरातन संस्थानकालीन असे श्री गणपती देवस्थान आहे. येथील लिखित माहितीनुसार या मंदिराची स्थापना इसवी सन सतराशे छप्पनमध्ये कुरुंदवाडचे हरभट जीवबा पटवर्धन सरकार यांनी केली आहे. हे हेमाडपंथी बांधकाम शैलीतील पुरातन असं स्वयंभू गणेश मंदिर आहे. कर्नाटकातील कुरुंद दगडापासून मंदिराची संपूर्ण बांधणी झालेली आहे. गणेशवाडी पंचक्रोशीत हे मंदिर जागृत देवस्थान म्हणून ओळखलं जातं. नवसाला पावणारा गणपती म्हणून याची प्रचिती आहे. एक अंगारकी संकष्टी केल्यास वर्षातील बारा संकष्टीचं फळ मिळतं अशी श्रद्धा आहे. तसेच जे संकष्टी सुरू करणार असतात ते अंगारकी संकष्टीपासून सुरू करतात. यामुळे या संकष्टीत एक अध्या संकष्टीस एक आध्यात्मिक महत्त्व आहे. गणेशवाडी येथे प्रत्येक संकष्टीला श्रींचं दर्शन घेण्यासाठी गणेश भक्तांची मोठी गर्दी असते. कोल्हापूर, सांगली जिल्ह्यासह कर्नाटकातील गणेश भक्त येथे श्रींचं दर्शन घेण्यासाठी येतात, तर काही भाविक चक्क पायी चालत येतात. अंगारकी संकष्टीनिमित्त मंगळवारी सकाळी सहा ते बारा वाजेपर्यंत नित्यपूजा व अभिषेक विधी झाला. दुपारी साडेबारा वाजता महापूजा झाली. यावेळी मंदिरातील पुजारी अमोघ काणे व गजानन काणे यांनी श्रींच्या मूर्तीभोवती सुरेख अशी पानपूजा बांधली होती. सायंकाळी साडेसात वाजता आरती व मंत्रपुष्पांजली म्हणण्यात आली. आरतीनंतर गणेशवाडी माळभागावरील अचानक मित्रमंडळातर्फे महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. याचा हजारो भाविकांनी लाभ घेतला. दरम्यान गणेशवाडी गावभागातील संभाजी घोरपडे भजनी मंडळाकडून दुपारच्या सत्रात भजनाची सेवा सुरू करण्यात आली. अंगारकी संकष्टीनिमित्त मंदिराच्या सभोवताली रंगबेरंगी रांगोळी काढून मंदिराला विविध फुलांचं तोरण बांधलं होतं. अंगारकी संकष्टीनिमित्त श्रींचं दर्शन घेण्यासाठी रात्री उशिरापर्यंत भाविकांची गर्दी होती. मराठी एस न्यूजसाठी गणेशवाडीहून अनिल जासूद.